आधी सोन्याच्या वस्ताऱ्यानं दाढी, नंतर काश्या थाळीवर मोफत मसाज. सांगलीच्या रिळे येथील युवकाचा 15 ऑगस्ट निमित्त नवीन सामाजिक उपक्रम. या उपक्रमाची परिसरात जोरदार चर्चा. शिरोळ तालुक्यातील रिळे गावातील अमोल देसाई यांचे सामाजिक उपक्रम. रिळेमधील अमोल देसाई यांनी गेल्या 2-3 वर्षापासून ग्रामीण भागात सोन्याच्या वस्ताऱ्यानं या परिसरातील नागरिकांची दाढी करण्याचं साध्य केलं आहे. आता त्यांनी एक सामाजिक उपक्रम म्हणून 15 ऑगस्टपासून कांस्य थाळीवर मोफत मसाज सुरू केला आहे. रिळे गावातील ज्येष्ठ नागरिक व माजी सैनिक यांच्यासाठी देसाई हेअर कटिंग सलून रिळे यांच्यामार्फत कांस्य थाळी यंत्र थेरपी दिनांक 15 ऑगस्ट व 16 ऑगस्ट 2025 या रिळे गावातील ज्येष्ठ नागरिक व माजी सैनिक यांना मोफत थेरपी दिली जाईल. जय जवान जय किसान या घोषणेची प्रेरणा घेऊन एक चांगला उपक्रम आपण समाजासाठी, आपल्या गावासाठी काहीतरी देणं लागतो, याच उद्देशानं या थेरपीचं आयोजन देसाई उद्योग समूहामार्फत केलं आहे. तरी रिळे गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक व माजी सैनिक यांनी या थेरपीचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे, असं आवाहन अमोल देसाई यांनी केलं होतं. कास्यथाळी थेरपीचे फायदे: आपल्या शरीरातील उष्णता व वात कमी होतो, गुडघेदुखी, टाचदुखी, कंबरदुखी कमी होऊन शरीराला आराम मिळतो, शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत राहून पायावरील सूज कमी होते, डोळ्यांच्या स्नायूंना चालना मिळते, पायाच्या भेगा व पायाला होणारी जळजळ कमी होते, यासारखे असंख्य फायदे या काश्यथाळीच्या थेरपीनं होतात.